आज आपण संख्यांचा चढता क्रम, उतरता क्रम कसा बनवायचा, त्यांची तुलना कशी करायची हा घटक अभ्यासणार आहोत. चला तर वळूया घटकाकडे. पहिला आहे चढता क्रम. लहानात लहान संख्येपासून मोठ्यात मोठी संख्या अशी मांडणी करावी. उदाहरणार्थ 25,325, 15,221, 28,320, 39,020 यांचा चढता क्रम करा. तर या संख्या दिलेल्या याचा चढता क्रम करत असताना लहानात लहान संख्या पासून मोठ्यात मोठ्या संख्येकडे चढत्या क्रमामध्ये आपल्याला जावं लागतं. या चार संख्येमध्ये लहानात लहान संख्या आहे 15,221, त्यापेक्षा मोठी आहे 25,325, त्यापेक्षा मोठी आहे 28,320 आणि सर्वात मोठी आहे 39,020. अशा पद्धतीने आपल्याला चढता क्रम लहानात लहान संख्येपासून मोठ्यात मोठ्या संख्येकडे अशी त्याची मांडणी करावी लागते. दुसरा आहे उतरता क्रम. मोठ्यात मोठ्या संख्येपासून लहानात लहान संख्या अशी मांडणी करावी. उदाहरणार्थ 35,560, 29,999, 30,570, 80,789 या संख्यांचा उतरता क्रम तयार करा. यामध्ये सांगितले मोठ्यात मोठी संख्या. या सर्व संख्या आपण जेव्हा वाचल्या तेव्हा सर्वात मोठी संख्या आहे 80,789, त्यापेक्षा लहान आहे 35,560, त्यापेक्षा लहान आहे 30,570 आणि सर्वात लहान आहे 29,999. तिसरा आहे तुलना. सर्वोच्च स्थानाकडून सर्वात लहान स्थानापर्यंत करून संख्यांची तुलना करावी. सर्वोच्च स्थान जे असतं संख्येमध्ये दिलेले सर्वोच्च स्थान आहे त्या स्थानाकडून सर्वात लहान स्थानाकडे करावे. उदाहरण 25,380, 25,290, 25,375, 25,420 या संख्येतील सर्वात लहान सर्वात मोठी संख्या शोधा. तर सर्वात आता आपण सर्वोच्च स्थान आहे 10,000 2 2 2 2 हे आहे, 1000 5 5 5 5 हे आहे. त्यानंतर शतक स्थानी इथं 3 2 3 4, म्हणजे या 3 2 3 4 मध्ये सर्वात मोठा आहे 4, म्हणून सर्वात मोठी संख्या ही होईल 1 नंबरची. आता 2 नंबरला कोणती संख्या येईल? इथंही 3 आहे, इथे 2 होणार नाही. 3 आणि 3 यामध्ये आपण जर बघितलं तर यांचा 3 आणि 3 मध्ये दशक बघावं लागतं. दशक त्या संख्येचा 7 आहे, याचा 8 आहे, म्हणून ही संख्या ही 2 नंबरला येईल. ही संख्या 3 नंबर आणि इथं 2 हा दशक असल्यामुळे संख्या 4 नंबर. म्हणजे सर्वात मोठी संख्या येईल 25,420 आणि सर्वात लहान संख्या येईल 25,290. तर अशा पद्धतीने तुलना करत असताना सर्वोच्च स्थानाकडून सुरुवात करून दिलेल्या ज्या संख्या आहेत त्या संख्येमधील सर्वोच्च स्थानाकडून सर्वात लहान स्थानाकडे आपल्याला तुलना करावी लागते. त्यानुसार सर्वात मोठी व सर्वात लहान संख्या शोधता येते. म्हणजेच या ठिकाणी तुलना करत असताना आपल्याला चढता क्रम आणि उतरता क्रम, चढत्या क्रमाने जर आपण संख्या तयार केली तर आपल्याला लहान संख्या, सर्वात लहान संख्या लवकर सगळ्यात आधी शोधता येते आणि उतरत्या क्रमाने सुरुवात केली तर सर्वात मोठ्या संख्येपासून सुरुवात करावी लागते, ती शोधावी लागते आणि त्याच पद्धतीने त्यांची तुलना देखील आपल्याला त्यानुसार करता येते. आता या संख्ये याच घटकावर या संख्येनुसार कोणकोणते प्रश्न आपल्याला येतात चढत्या उतरत्या क्रमाने तुलना करण्यासाठी ते आपण पाहू. तर प्रश्न पहिला आहे 88,758, 88,587, 88,875, 88,578 या संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्यास तिसऱ्या क्रमांकावरील संख्या कोणती? आता उतरत्या क्रमाने लिहित असताना आपण पाहिलं की सर्वात मोठी संख्या आपल्याला शोधताना 10,000च्या स्थानी आपण पाहिलं, हजारच्या स्थानी आपण पाहिलं समान स्वरूपाचे अंक. आता आपल्याला या ठिकाणी शतक स्थानावर 7 5 8 5, तर या ठिकाणी सर्वात मोठी संख्या ही 1 नंबर. आता या ठिकाणी इथं 7 5 8 5 हेच येत आहे, म्हणून या ठिकाणी 1 आहे. इथं दोन्ही ठिकाणी 5 आहेत, इथं 7 आहेत, म्हणून ही 2 क्रमांकाला येईल. आता या ठिकाणी पण शतकस्थानी 5 आहेत, इथं पण 5 आहेत, परंतु दशकस्थानी पाहिल्यानंतर इथं 8 आणि इथं 7, म्हणून ही 3 नंबर ही संख्या जी आहे ही संख्या 3 नंबरला आणि सर्वात लहान संख्या ही 4 नंबर आहे. तर अशा पद्धतीने आपण संख्यांचा क्रम लावून घेतला. त्यांनी सांगितलं तिसऱ्या क्रमांकावरील संख्या कोणती? तिसऱ्या क्रमांकावरील संख्या आता पर्याय आहेत 88,758, दुसरा पर्याय 88,587, तिसरा आहे 88,578, 88,875. या चारही पर्याय आहेत. तर तिसऱ्या क्रमांकावर 88,587 हा जो पर्याय आहे तो बरोबर येत आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 हा बरोबर आहे. तिसरा आहे 6666, 6639, 6634, 6645 या संख्या चढत्या क्रमाने लिहिल्यास त्यातील पहिल्या व शेवटच्या संख्यांची बेरीज किती असेल? आता पहिली आणि शेवटची संख्या तर आपल्याला 6600, तर आधी आपण हजार स्थानावर बघा 6 अंक दिसतोय, शतक स्थानावर सुद्धा 6 अंक दिसतोय. आता दशक स्थानावर इथं 6 आहेत, इथं 3 आहेत, इथं 3 आहेत आणि इथं 4 आहेत, म्हणजे क्रमांक 1 ला सर्वात मोठी संख्या ही आहे. आता इथं 4 3 3 म्हणून क्रमांक 2. आता इथं 3 दशक स्थानी आहेत, इथं पण आहेत, पण एकक स्थानी इथं 9 आहेत आणि इथं 4 आहेत, म्हणून क्रमांक 3 आणि क्रमांक 4. अशा पद्धतीने आपण लावल्या. पहिल्या व शेवटच्या संख्यांची बेरीज किती असेल? पहिली संख्या आहे 6666 आणि शेवटची संख्या आहे 6634. यांची आपण बेरीज केल्यानंतर आपल्याला उत्तर 13,300. तर पर्याय 13,311, 13,300, 13,314, 13,305. तर आपलं उत्तर हे 13,300 येत आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 बरोबर उत्तर आहे. तिसरा आहे 87,240, चौकट 95,280 या संख्या चढत्या क्रमाने लावल्यास चौकटीत येणारी संख्या कोणती आहे? पर्याय आहेत 86,900, दुसरा आहे 87,190, तिसरा 91,297, चौथं 87,230. आता हा पर्याय वाचल्यानंतर 87,240 पेक्षा मोठी संख्या, जेव्हा आपण चढता क्रम करतो तर यापेक्षा लहान संख्या नाही तर मोठी संख्या, या ठिकाणी 86,900 लहान होईल, 87,190 ही देखील लहान आहे, 91,297 ही संख्या मोठी होत आहे. चौथा पर्याय पाहू 87,230 ही संख्या लहान आहे, म्हणून या ठिकाणी येणारा पर्याय क्रमांक 3 91,297, म्हणजे चढता क्रम करताना 95,280 पेक्षा लहान आणि 87,240 पेक्षा मोठी संख्या ही 91,297 येत आहे, बरोबर पर्याय क्रमांक 3 हा बरोबर आहे. चौथा आहे 8758, 9825, 7983, 8425 या संख्या उतरत्या क्रमाने लावल्यास तिसऱ्या संख्येत शतक स्थानावर कोणता अंक असेल? तिसऱ्या संख्येत शतक स्थान, संख्या आहे तिसरी आणि शतक स्थान आपल्याला पाहायचंय. तर पहिल्यांदा आपण पहिली संख्या कोणती येईल ते पाहू. हजार स्थानचा अंक 8, 9, 7, 8. तर सर्वात मोठं अंक म्हणून ही संख्या पहिल्यांदा. आता या ठिकाणी 8 8 आहेत, परंतु शतक स्थानी 7 आणि 4 आहेत, म्हणून क्रमांक 2, क्रमांक 3, सर्वात लहान 4. आता आपल्याला सांगितलेलं आहे की तिसऱ्या संख्येत शतक स्थानावर कोणता अंक आहे. तिसरी संख्या आहे 8425. आता याच्यात ऑप्शन मध्ये दिलेले 9, 8, 7, 4. तर आपल्याला शतक स्थानावर या तिसऱ्या संख्येच्या येणारा अंक आहे 4, म्हणून पर्याय क्रमांक 4 हा या ठिकाणी योग्य पर्याय ठरतो. तर अशाच पद्धतीनं आज आपण संख्यांचा चढता क्रम व उतरता क्रम तसेच संख्यांची तुलना कशी करायची, त्यासोबतच या घटकातील महत्त्वाचे जे काही प्रश्न नमुना स्वरूपात आपण पाहिले, तसेच ते सोडवताना आपल्याला कशी पद्धती वापरावी लागते ही देखील आपण पाहिली. या घटकाचा विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त सराव करावा, जेणेकरून परीक्षेमध्ये सोडवताना हे घटक सोपे जाऊ शकतात. म्हणून सर्वांनी याचा अधिकाधिक स्वाध्यायाच्या माध्यमातून सराव करणं गरजेचं आहे. धन्यवाद.